नमस्कार. भूमीला खूपच राग आलेला असतो, कारण अमोलीचं वागणं दिवसेंदिवस पटेन असं झालेलं असतं. अमोली ज्या पद्धतीने वागत असते ती पद्धत चुकीची असते. त्यावेळेला पारितोषसुद्धा त्या बायकांना पाठवतो आणि अमोलीला बोलतो, अमोली खूप झालं, खरं तर तुझं हे वागणं मला अजिबात पटत नाही. अमोली तू असं का वागतेस? का तू प्रत्येक वेळेला तुझा आगाऊपणा करतेस? अगं तुला कळतंय का तुझ्या अशा वागण्यामुळे काय झालंय ते बघ. अगं बाळाला ते दूध पचत नाहीये, अगं तुला समजत नाही का? तेव्हा लगेच अमोली बोलते, मग काय करू मी पारितोष, काय करू? खरं सांगायचं तर मलाच कळत नाही, मलाच समजत नाही. आता तर पाणी डोक्यावरून जायला लागलंय, पण लवकरात लवकर मला या भूमीपासून माझ्या बाळाला सोडवायचं आहे. तेव्हा लगेच पारितोष बोलतो, अक्कल आहे का तुला? अगं तू काय बोलतेस काय नाही या गोष्टीचा तरी विचार कर. मला तर तुझ्या गोष्टीच पटत नाहीत. अमोली तू असं का वागतेस? का तू असं वागून स्वतःचाच स्वतःच्याच पायावरती धोंडा पाडून घेतेस? अमोली प्लीज असं नको ना वागूस. तेव्हा अमोली बोलते, तू असं का बोलतोस? अरे तुझ्या अशा वागण्याचा त्रास होतोय मला. खरं तर तुझं असं वागणं चुकीचं आहे. तेव्हा लगेच पारितोष मोठ्याने बोलतो, खरं सांगू का अमोली, मला तर असं वाटतं की तू आई आई म्हणण्याच्या लायकीचीच नाहीस. तेव्हा अमोलीच्या डोळ्यात पाणी येतं. त्यावेळेला भूमी मोठ्याने बोलते, पारितोष अरे कोणत्याही स्त्रीला हे बोलण्याचा अधिकार तुला नाही. पारितोष तू असा शब्द कसा काय काढलास तोंडातून? त्यावेळेला पारितोष बोलतो, भूमी मी काय करू? अगं या बाईला का कळत नाही? एखादी गोष्ट ही का समजून घेत नाही मलाच कळत नाही. मला खरं तर या बाईचं वागणंच कळत नाही. किती वेळा या बाईला समजावावं, पण ही बाई मात्र समजूनच घेत नाही. खरं सांगायचं तर आता खरंच बस, मला खरंच खूप राग आला या बाईचा. तेव्हा लगेच मोठ्यानी अमोली बोलते, पारितोष मला कळतंय तुला माझा खूप राग आलाय, तू माझ्यावरती खूप चिडलायस, पण एक गोष्ट लक्षात ठेव पारितोष, तू आता जरी माझ्यावरती चिडला असलास ना तरीसुद्धा एक ना एक दिवस तुला माझी गोष्ट पटेल आणि तुला जर का एखादी माझी गोष्ट कळाली तर तुला नक्की समजेल की मी काहीही चुकीचं वागत नाही. तेव्हा पारितोष खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अमोली भूमीला बोलते, झालं समाधान झालं? बघितलंस तुझ्यामुळे हा माणूस माझ्यावरती किती चिडला? बघितलंस का तुझ्यामुळे तुझ्यामुळे या माणसाने माझ्याशी आज या पद्धतीने बोलायची हिंमत केली. पारितोष अरे तुझं माझ्यावरती प्रेम आहे ना, मग तू असं कसं काय वागू शकतोस?
तेव्हा लगेच पारितोष मोठ्याने बोलतो, अमोली माझं तुझ्यावरती अजूनसुद्धा खूप प्रेम आहे. अमोली मी तुझ्याशिवाय राहूसुद्धा शकत नाही, पण तुझ्या वागण्याचा मला खरंच कंटाळा आलाय, कारण मुळात मला तुझं वागणंच पटत नाही. अमोली प्लीज स्वतःला सावर. खरं सांगायचं तर तुला एक गोष्ट कळत नाही का, तू ज्या पद्धतीने वागतेस ती पद्धत चुकीची आहे. त्यावेळेला लगेच अमोली बोलते, तुम्हाला माझी पद्धत चुकीची वाटत असेल पण मी माझ्या मुलीला कायम माझ्या सहवासात राहावं एवढीच इच्छा व्यक्त करते, बाकी काही नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची भूमी, तू फक्त इथे दूध पाजायला येतेस, बाकी काही नाही. तेव्हा आकाश मोठ्याने बोलतो, अमोली बस झालं, भूमीचा येता जाता अपमान करायची काही एक गरज नाही. अमोली मला सर्व समजतं, काही समजत नाही अशातला भाग नाही, मला सगळं काही कळतं, पण मी शांत आहे का तर एक ना एक दिवस तुला गोष्टी समजाव्या म्हणून. पण आता मात्र खरंच मला या गोष्टीचा खूपच राग आलाय. ज्या पद्धतीने तू बोलते, ज्या पद्धतीने तू वागतेस ती पद्धत चुकीची आहे आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही अमोली. एक गोष्ट लक्षात ठेव अमोली, जशी गरज माझ्या भूमीला आहे तशीच गरज तुझ्या बाळाला सुद्धा आहे. तुला जर का असं वाटत असेल की अमोली माझ्या भूमीने इथे येऊ नये तर माझी भूमी उद्यापासून इथे येणार नाही. तेव्हा भूमी बोलते, आकाश अरे काय बोलतोस तू? तेव्हा लगेच आकाश बोलतो, तू ठरव भूमी, तुला काय नक्की वागायचं आहे ते. आता जर का तू नक्कीच या बाईच्या बाजूने बोललीस ना तर खरंच मला असं वाटेल की तुझा माझ्यावरती विश्वास नाही. तेव्हा भूमी बोलते, आकाश अरे काय बोलतोस तू? आकाश अरे माझा तुझ्यावरती विश्वास आहे, एक वेळ दुसऱ्यांवरती कोणावरती नसेल पण तुझ्यावरती मात्र कायम आहे आकाश. तेव्हा लगेच आकाश भूमीला बोलतो, भूमी तू काहीही म्हण पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, तू जे करतेस ना त्याची किंमत मात्र या बाईला अजिबात नाही आणि तू मात्र या बाईसाठी झटतीयस, स्वतःचं स्वतः सिद्ध करतेस. का भूमी का? अगं स्वतःला थांबव, जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस भूमी, प्लीज स्वतःला थांबव. तेव्हा लगेच भूमी बोलते, बस झालं आकाश, मी फक्त इथे त्या लहान बाळासाठी येते. त्या लहान बाळाची चूक काय आहे? आकाश प्लीज असा वेडेपणा नको करूस.
खरं तर मला तुझं वागणंच पटत नाही आकाश. तेव्हा लगेच आकाश मोठ्याने बोलतो, भूमी, अमोली येता जाता तुला टोमणे मारते, तुझा अपमान करते, तुझ्याशी नाही नाही त्या भाषेत बोलतीये आणि मी मात्र काय करायचं, मी मात्र शांत बसायचं. मला नाही जमत. मला खरंच कळत नाही की काय करावं ते. पण तू सुद्धा ऐकून घेत नाहीयेस. मला तर तुझ्या वागण्याचा त्रास होतोय, त्रास. आता खरंच तुझं वागणंच मला पटत नाही आहे. भूमी प्लीज स्वतःला सावर ना. अगं नको येऊस ना इथे. तेव्हा लगेच भूमी बोलते, आकाश जाऊ देत, गोष्टी वाढवू नकोस. गोष्टी वाढवून उगाचच तू स्वतःलाच त्रास करून घेतोयस. तुला कळतंय का आकाश? मान्य आहे आकाश, मला सगळ्या गोष्टी समजतायत, सगळं काही कळतंय, पण प्लीज तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. तेव्हा लगेच आकाश बोलतो, भूमी मला तुझंच वागणं समजत नाही, एवढी एवढी तू हे का झालीस? भूमी खरं तर तुला असं वागायची काही एक गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेव भूमी, मी तुझ्यासोबत कायम आहे आणि कायम असणार आहे. तू कितीही प्रयत्न कर तरी सुद्धा. तेव्हा भूमी बोलते, आकाश मला माहिती आहे तू माझ्यासोबत कायम आहेस आणि तू मला हे सांगायची गरज नाही आकाश, पण एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी मी तुला कधीच कोणत्याच गोष्टीसाठी अडवलं नाही, पण मला हे काम मात्र करू दे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आकाशने भूमीच्या सटासट कानाखाली मारत तिला घरात नेलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.